नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे RASHMI'S FOOD FACTORYमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण हॉटेलमध्ये जसा fried rice मिळतो अगदी तसाच fried rice घरच्या घरी बनवणार आहोत. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी 1 कप बासमती तांदूळ 2 ते 3 वेळेस स्वच्छ धुवून घ्यायचेत आणि यामध्ये तांदूळ बुडेल इतपत पाणी टाकून 20 मिनिटे तांदूळ झाकून ठेवायचेत. आता 20 मिनिटांनंतर या तांदूळामधील पाणी काढून टाकायचं. आज आपण हा राईस कुकरमध्ये न शिजवता कढईमध्ये शिजवणार आहोत. त्यासाठी असं मोठं भांडं किंवा अशी पसरट कढई घ्यायची आणि यामध्ये तांदूळाच्या 9 पट पाणी घालायचं. म्हणजे आपण इथे 1 कप तांदूळ घेतला आहे तर आपल्याला 9 कप पाणी या कढईमध्ये टाकायचं आहे. या पाण्याला एक चांगली उकळी काढून घ्यायची आहे. पाण्याला उकळी आल्यावर यामध्ये 1 चमचा मीठ आणि 1 चमचा तेल घालायचं आहे आणि आपण जे तांदूळ भिजवून घेतले होते ते तांदूळ यामध्ये घालायचेत. तांदूळ टाकत असताना गॅसची फ्लेम हायच ठेवायची, कारण तांदूळ पाण्यात टाकल्यावर पाण्याचं टेम्परेचर लो होते. आता गॅसची फ्लेम हायच ठेवायची आणि हा राईस शिजवून घ्यायचा आहे. एकदा अलगद हाताने हा तांदूळ ढवळून घेऊयात. जास्त वेळ ढवळायचं नाही, कारण त्यामुळे तांदूळाचे शीत मोडू शकतात. आता भात तयार झाला आहे. असं चमच्यावर घेऊन भाताचं शीत दाबून बघायचं तर इथे भाताचे शीत दबत आहे, म्हणजे आपला भात छान शिजला आहे. आता गॅस बंद करूयात. इथे मी एका भांड्यावर अशी चाळणी ठेवली आहे. या चाळणीवर हा पूर्ण भात काढून घ्यायचा आहे. पूर्ण भात काढून झाल्यावर चमच्याने हा भात पसरवून घ्यायचा, म्हणजे यातील पूर्ण पाणी निथळून जाईल. या भाताच्या खालचं जे पाणी आहे त्याला आपण पेज देखील म्हणतो, तर त्यामध्ये थोडी मिरपूड घालायची, प्यायला एकदम मस्त लागते आणि पौष्टिक देखील आहे. आता पाणी निथळल्यावर हा भात एका ताटात काढून पसरवून घेऊयात. भात असा पसरवून पंख्याखाली ठेवायचा आणि थंड झाल्यावर मी हा भात 15 ते 20 मिनिटे फ्रीजमध्ये ठेवणार आहे, म्हणजे भात पूर्ण थंड होतो आणि मग भाताचं शीत मोडत नाही. आता भात परतवून घेण्यासाठी अशी पसरट कढई घ्यायची आहे, म्हणजे भात व्यवस्थित परतवला जातो. यामध्ये आता 2 टेबलस्पून तेल घालूयात. तेल गरम झाल्यावर यामध्ये 1 टेबलस्पून बारीक कापलेला लसूण आणि 1 टेबलस्पून बारीक कापलेलं आलं आणि एक मध्यम आकाराचा बारीक कापलेला कांदा टाकून मीडियम टू हाय फ्लेमवर कांदा परतवून घ्यायचा आहे.
हा मी पातीचा कांदा घेतला आहे. हा राईस बनवताना गॅसची फ्लेम मीडियम टू हायच ठेवायची, म्हणजे भाज्यांचा क्रंचीनेस जसाचा तसाच राहतो. जर गॅसची फ्लेम लो केली तर भाज्या जास्त शिजतात, मग खायला छान नाही लागत. आणि कुठलाही चायनीज पदार्थ हा हाय फ्लेमवरच करतात. तुम्ही जर बाहेर स्ट्रीट साईडला गेले असाल तर तुम्ही बघितलं पण असेल. आणि चायनीज पदार्थ बनवताना जर तुमच्याकडे लोखंडी कढई असेल तर अगदी उत्तमच. कांदा थोडा परतवून झाला की यामध्ये अर्धा कप बारीक कापलेलं गाजर घालायचं आणि थोडंसं मिक्स करायचं. गाजर थोडं कडक असते म्हणून मी आधी मिनिटभर गाजर परतवून घेत आहे. जर तुमच्याकडे फरसबी असेल तर ती पण बारीक कापून अर्धा कप घालायची. मिनिटभराने अर्धा कप बारीक कापलेली शिमला मिरची, अर्धा कप मक्याचे दाणे, अर्धा कप बारीक कापलेला पत्ताकोबी टाकून हाय फ्लेमवर 2 मिनिटे परतवून घ्यायचं आहे. आता अर्धा चमचा मिरीपूड आणि अगदी थोडंसं मीठ घालायचं, कारण आधी भात शिजवताना देखील आपण मीठ घातलं होतं आणि सोया सॉसमध्ये सुद्धा मीठ असतं. मीठ घातल्यावर थोडं परतवून घ्यायचं. परतवल्यावर यामध्ये 2 चमचे सोया सॉस आणि 2 चमचे रेड चिली सॉस घालायचा आणि अर्धा चमचा साखर घालायची, म्हणजे या सॉसेसची टेस्ट बॅलन्स होते. साखर घातल्यावर हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करायचे आणि यामध्ये हा थंड केलेला भात घालायचा. हा भात मी 20 मिनिटे फ्रीजमध्ये ठेवला होता. तुम्ही बघू शकता भात अगदी मोकळा सुटसुटीत झाला आहे आणि याचं शीतसुद्धा मस्त लांब दिसतंय. आता हा भात हलक्या हाताने बुडापासून हलवून घ्यायचा आहे आणि गॅसची फ्लेम हायच ठेवायची आणि 2 ते 3 मिनिटे हा भात परतवून घ्यायचा. 2 मिनिटांनी बारीक कापलेली कांद्याची पात टाकायची आणि मिनिटभर हा भात परतवून घ्यायचा आणि गॅस बंद करायचा. तर घरच्या घरी हॉटेलसारखा मस्त स्वादिष्ट असा fried rice बनवून तयार आहे. तुम्ही हा fried rice एकदा नक्की बनवून बघा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर जरूर करा. लवकरच भेटूयात अशाच एका रुचकर रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.